नमस्कार बांधवांनो, राज्यात 8, 9, 10 जानेवारी अवकाळी पाऊस बरसणार. पंजाबराव डख. सर्वदूर नाही पण भाग बदलत पाऊस पडणार. विदर्भ, अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा, मेहकर, रिसोड तसेच पूर्व विदर्भ, नागपूर, यवतमाळ, शिर्डी, देवलाली, प्रवाहा, पैठण, बीड, करमाळा, पाटोदा, जामखेड, कर्जत, इंदापूर, कडा, आष्टी, पाथर्डी, केज, कळंब, बार्शी, वैराग, धाराशिव, तुळजापूर, लातूर, औसा, उमरगाव, आलूर, रेणापूर, संभाजीनगर जिल्हा पूर्ण, गंगापूर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, अजिंठा, दौंड, आळे, बोरी, नारायणगाव, वसमत, पूर्णा, औंढा तसेच जळगाव, जामनेर, भडगाव, पाचोरा, चाळीसगाव, मलकापूर, नांदगाव, मनमाडा, पुणतांबा, कोल्हापूर, सांगली, पुणे, सातारा, कराड, इस्लामपूर, श्रीगोंदा, राहुरी, शिर्डी, कोपरगाव, नगर, सोलापूर, जत, पंढरपूर. बांधवांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.